ज्योतिर्लिंगमध्ये रंगली निवडणुकीची रंगीत तालीम, विद्यार्थ्यांनी अनुभवली निवडणूक प्रक्रिया, शाळेचा वेगळा उपक्रम. भारताची लोकशाही ही जगात श्रेष्ठ मानली जाते. लोकशाही संविधानाने प्रत्येक अठरा वर्षावरील व्यक्तीला मतदानाचा हक्क दिला. या मतदानरूपी ताकदीनेच जनता कोणाला सत्ता द्यायची व कोणाला खाली खेचायचं हे दाखवून देते. त्यामुळे मत हे अमूल्य आहे. आज शासन स्तरावरून देखील मतदान जनजागृती केली जाते. हीच मतदान प्रक्रिया निवडणूक प्रचारापासून ते सत्ता स्थापन करून खाते वाटपासह शपथविधी सोहळा म्हणजे काय हे सर्व शालेय विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव यावा यासाठी ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन या प्रशालेच्या वतीने निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया राबवत जणू विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम घेण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांना मतदानासह निवडणूक प्रक्रिया कशी असते याचा अनुभव मिळाला. ज्योतिर्लिंग स्कूलमध्ये अभ्यास, खेळ यासह इतर उपक्रम राबवत असल्याने आपले वेगळेपण नेहमीच जपलंय. त्या अनुषंगाने संस्थापक शिवलिंग कळंत्रे व मुख्याध्यापक सविता कळंत्रे यांच्या संकल्पनेतून ही निवडणूक घेण्यात आली. यामध्ये आचारसंहिता लागू करून निवडणुकीची घोषणा, अर्ज भरण्यासाठीचा कालावधी, अर्ज माघारीची मुदत, चिन्ह वाटप, उमेदवारी अर्जाची छाननी, प्रचार, प्रत्यक्ष मतदान, मतमोजणी करण्यात आली. यानंतर ज्या आघाडीचे बहुमत आहे त्या आघाडी प्रमुखाकडून सत्ता स्थापनेच्या दाव्याचे विजयी उमेदवारांचे सह्यांचे पत्र राज्यपाल यांना देऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ठरवत इतर खात्यांचे वाटप करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाचा राज्यपाल यांच्या उपस्थितीत शपथविधी समारंभ संपन्न झाला. विशेष म्हणजे महिला आरक्षणानुसार काही जागा या मुलींसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. या सर्व झालेल्या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक आयोगासह मुख्य निवडणूक अधिकारी, मतमोजणी अधिकारी, मतदान कक्ष अधिकारी यांची देखील नेमणूक करण्यात आली होती. ज्योतिर्लिंग स्कूलमध्ये पार पडलेल्या या विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर निवडणुकीत महालक्ष्मी आघाडी, ताराराणी आघाडी, संभाजी आघाडी, शाहू आघाडी असे चार आघाड्या करण्यात आल्या. तर काही अपक्ष उमेदवार देखील निवडणुकीत रिंगणात उभे होते. यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीचा एक वर्ग प्रतिनिधी, त्यानंतर सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी या वर्गाच्या तुकड्यांनुसार प्रत्येक वर्गातून मतदान घेऊन उमेदवार निवडण्यात आला. यामध्ये अकरा जागांपैकी दहा जागांवर मानव पाटील इयत्ता दहावी यांच्या नेतृत्वाखाली महालक्ष्मी आघाडीने बहुमत मिळवलं, तर एक जागा ही ताराराणी आघाडीला मिळाली. यामध्ये इयत्ता सहावीची निवडणूक अतिशय रोमहर्षक झाली. यामध्ये विश्वजित तांदळे ताराराणी आघाडी तर रुद्र माने महालक्ष्मी आघाडी या दोघांमध्ये समान मते मिळाल्याने चिठ्ठी काढण्यात आली. यामध्ये विश्वजित तांदळे याला विजयी घोषित करण्यात आलं.
विजयी उमेदवार पुढील प्रमाणे: मानव पाटील, आदित्य पाटील, ईशांत मोरे, चंद्रेश काकडे, आदित्य खुणे, संग्राम कुंभार, शुभम पाटील, राजवीर शिंदे, विघ्नेश वाघ, राजवर्धन सपकाळ, सोहम इंगवले, शिवांश कदम सर्व महालक्ष्मी आघाडी, विश्वजित तांदळे ताराराणी आघाडी. तर यानंतर एक हाती सत्ता आल्याने महालक्ष्मी आघाडीकडून इतर आघाड्यांना देखील आपल्या आघाडीत सामील होण्याची ऑफर देत स्वीकृत सदस्यांची निवड झाली. यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार करून खाते वाटप झालं. मानव पाटील मुख्यमंत्री गृह व संरक्षण खाते, रेहान मुल्ला उपमुख्यमंत्री तक्रार निवारण व शिस्त, पायल तांदळे सांस्कृतिक व शिक्षण, पल्लवी हुजेरी पर्यावरण व स्वच्छता मंत्री, किमया कदम सहल मंत्री, सानवी इंगवले शिस्त मंत्री मुली, आदित्य पाटील वाहतूक मंत्री, शुभम पाटील क्रीडा मंत्री, ईशांत मोरे वस्त्रोद्योग, चंद्रेश काकडे अन्न व पाणी पुरवठा, आदित्य खुणे ऊर्जा मंत्री. यानंतर सर्व मंत्रिमंडळाला राज्यपाल म्हणून सविता कळंत्रे यांनी शपथ दिली. या मंत्रिमंडळाकडून ज्या त्या खात्यांची जबाबदारी देऊन वर्षभर शाळा चालवून सरकार कसे चालवले जातं याचे निमित्ताने विद्यार्थ्यांना धडे मिळणार आहेत. या सर्व प्रक्रियेसाठी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांनी काम पाहिलं. तर या संपूर्ण प्रक्रिया यशस्वीपणे पार करण्यासाठी उपमुख्याध्यापक एस एम कांबळे, क्रीडा शिक्षक Abhit Mokashi, D B Patil, K K Kamble, Satish Ranbhise, Avinash Mane, Magdum sir यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल विद्यानिकेतन माले या शाळेतील मी इयत्ता दहावीमध्ये शिकणारा मानव पाटील. कालपासून आमच्या शाळेत अ, निवडणूक म शाळेची मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी निवडणूक प्रक्रिया चालू होती. त्यामध्ये आम्हाला न- अर्ज भरण्यापासून अर्ज माघार घेईपर्यंत मतदान कसे करावे व मतदान कसे करावे व शपथ हा पूर्ण संपूर्णपणे पार पडला व या याची माहिती सर्व मुलांना आमचे शिक्षक शिक्षकांनी दिली. तरी आमच्या शाळेचे संस्थापक कळंत्रे सर, मुख्याध्यापिका कळंत्रे मॅडम व सर्व शिक्षकां यांचे आम्हाला मोलाचे मार्गदर्शन लाभले. तरी या माहितीचे आम्हाला आमच्या भविष्यामध्ये नक्कीच उपयोग होईल. तरी मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी S M Kamble sir, Jyotirling public school Vidyaniketan Male या शाळेमध्ये गेली मी नऊ वर्षे काम करत आहे आणि या शाळेमध्ये सध्या मी व्हाईस प्रिन्सिपल म्हणून काम करत आहे. या शाळेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कळंत्रे सर्व प्रिन्सिपल कळंत्रे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गेली मी आठ ते नऊ वर्षे काम करत आहे, ज्ञानदानाचं काम करत आहे. या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्यामध्ये असणारे नैसर्गिक सुप्त गुण, या सुप्त गुणांचा विकास व्हावा यासाठी या शाळेमध्ये कळंत्रे सरांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवत असतो. यामधील आमचा महत्त्वाचा उपक्रम म्हणजे लोकशाही कशी असते म्हणजे सार्वत्रिक निवडणूक कशी असते, राज्यामध्ये विधानसभा निवडणूक कशी असते, एक उत्तम उदाहरण म्हणून आम्ही आमच्या शाळेमधून हा उपक्रम राबवत आहे, राबविलेला आहे. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया कशी असते, अर्ज भरण्यापासून ते पॅनेल तयार करणे, अर्ज माघार घेणे, प्रचार करणे, मतदान करणे, तसेच शपथविधी सोहळा कसा असतो, मंत्रिपद कसे दिले जातात, राज्यपालांच्या हस्ते कशी शपथविधी दिली जाते, ही संपूर्ण राजकीय प्रक्रिया राबवली जात आहे. कारण शाळेतूनच लोकशाही कशा प्रकारची असते, आज आपली लोकशाही धोक्यात आली की काय अशी शंका वाटू लागलेली आहे. यासाठी शाळेमधूनच लोकशाही पारदर्शकता व्हावी यासाठी शाळेमधून आम्ही या लोकशाहीचा कार्यक्रम म्हणजे उपक्रम हा राबवलेला आहे आणि सार्वत्रिक निवडणुकीद्वारे लोकशाही कशा प्रकारची असते याचं जिवंत उदाहरण आम्ही आमच्या शाळेतून देत आहोत. यासाठी मला या संपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी या शाळेचे संस्थापक अध्यक्ष आद आदरणीय आमची प्रेरणा शिवलिंग कळंत्रे सर यांनी या संपूर्ण प्रक्रियेला उपक्रमाला आम्हाला मार्गदर्शन करून हा उपक्रम अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचंही मी आज ज्योतिर्लिंग परिवाराकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच आम्हाला मार्गदर्शन मिळावं असं मी शिवचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन माले या शाळेमध्ये इयत्ता दहावीत शिकणारी विद्यार्थिनी. निवडणूक प्रक्रिया कशी राज्यभरात राबवली जाते ह्याचा मला प्रत्यक्ष अनुभव या शाळेमध्ये घेन म्हणजे देण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला. तसेच संस्थापक अध्यक्ष श्री कळंत्रे सर व मुख्याध्यापिका कळंत्रे मॅडम यांनी पण आम्हाला निवडणुकीबद्दल सगळी माहिती वगैरे सांगितली. परत अर्ज कसा भरायचा, परत अर्ज माघार, परत प्रचार किंवा मतदान कसे करायचे ह्याचे सुद्धा मार्गदर्शन केले. तसेच आमच्या शाळेमध्ये असं शिक्षणाबरोबरच व्यवहारिक ज्ञान यावे त्यासाठी सर व मॅडम आम्हाला मार्गदर्शन करतात किंवा नवीन उप उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले जातात. आणि मी ह्या मु निवडणुकीमध्ये प्रथमच उभारलेली होती, पण या निवडणुकीमध्ये मी उपमुख्यमंत्री या पदासाठी माझी निवड झाल्या. त्यामुळं मला आनंद होतो आहे की मोठे सर, मोठ्या मॅडम, तुम्ही जर का आम्हाला हे सांगितलं नसतं तर आम्हाला हा आनंद म्हणजे उपभोगता आला नसता. मग तरी तुमचे धन्यवाद. माझे काम प्रामाणिकपणे पार पाडेन. धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.